अध्याय_आठवा. श्री मंगलमूर्ती मोरयाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्याय नमो नमः. नमन माझे भालचंद्रा तुझ्या चरणा, वंदन तुझला गोपगोपी मदनमोहना. श्री हरी देवकी नंदना दानवर मर्दना, शुभ आशीर्वाद द्यावा मनी एकच प्रार्थना. श्री गजानन विजय ग्रंथ काव्यरचना. देशमुखाने भरवले काम महाराजाला वंदला, माझे साह्य आहे महार तुझला. उद्धट बोलावे तू खडू पाटलाला, नाकारावे त्याचे सर्व कामाला. देशमुखाने सारखे पेटविले महाराला. खडू पाटलाने काम सांगितले त्या महाराला. अरे पाटला, कोण मानतो तुझ्या पाटीलकीला, घालू नको मला कामाच्या साकड्या, नाही काम केले तर काय माझे वाकडे. खडू पाटलाने महारावर लाठीमार केला. महाराने हातावर मार झेलला. हातावर आली मोडकी कळा, हातात येऊ लागल्या कळा. देशमुखाने दाखवला आपला महाराच्या पाठीवर हात फिरवून लागला लळा. जा जा महार, नोंदव कचेरीत पाटलाविरुद्ध गुन्हा. देशमुखाने पाटलाविरुद्ध गुन्हा नोंदविला. पाटील मनोमनी वंदला, बेडी पडणार आता आपल्याला, शरण जाऊ आपण स्वामी गजाननाला. स्वामी वंदले, नाही पडणार पाटला बेडी तुझला. खरोखरच पाटील निर्दोष सुटला. तोच आले वेदप्रेमी ब्राह्मण पाटील घराला. धनदौलत मिळाली येथे आपल्याला. तेलंगी ब्राह्मणे वेदमंत्र पठण सुरू केले. वेदप्रेमी ब्राह्मण मंत्रात चुका करी, त्याचे मंत्रोच्चार स्वामी दुरुस्त करी. स्वामी वंदले, नको आणूस हीनत्व त्या मंत्रोच्चाराला, खडू दक्षिणा द्यावी त्या ब्राह्मणाला. स्वामींनी मन सोडिले खडू पाटलाच्या सदनाला. निवासले कृष्ण पाटीलाच्या मठातील शिवमंदिराला. काही साधू मंडळी आली त्या शिवमंदिराला. वंदले, 5-6 दिवस राहू लागले. 6 दिवस राहून या मंदिरात निवासाला. हे कृष्ण पाटील, शिरापुरी भोजन द्यावे, आम्हाला मिळेल भोजन शिरापुरी, आता खावे आपण भाकरी. साधू मंडळी करावे आपले येथेच गीता प्रवचन. पण गोसाव्याचे निरूपणाने नाही भरले कोणाचेच मन. स्वामीचे झाले येथे चिलीम ओढण्याचे मन. स्वामींनी चिलीम प्रज्वलन एक ठिणगी केले रुद्ररूप धारण. पेटले स्वामीचे ते आसन. कृष्ण पाटील वंदला. स्वामी सोडावे आसन. वंदले घेऊनी या त्या ब्रह्मगिरीच्या गोसाव्याला. स्वामी समोर उभे केले साधूला. स्वामी वंदले नैन्य दहती पावक या वाक्याला. उच्चारुनी विझवावे तू ह्या अग्नीला. गोसावी घाबरून वंदला. भय आहे अग्नीचे मजला. सोडावे आपण आसन. करतो मी तुम्हाला नमन. नका घेऊ माझ्यामुळे अग्निशासन. स्वामींनी गोसावी ब्राह्मणाला ज्ञानबोध केला. येथे गोसावी विरक्त झाला. प्रातःकाळी शिष्यास सोडले शिवमंदिराला. प्रभाती वार्ता लागली गावाला. पाहण्यासाठी पलंग जडलेला. सर्व गाव लोटला. स्वामींची जनतेला अग्निगुण कळला. सारे गाव लागले स्वामी चरणाला. आठवा अध्याय अर्पण स्वामी चरणाला. अध्याय_आठवा.